Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
Bhusawal तालुक्यातील वरणगाव येथील शहीद जवान अर्जुन लक्ष्मण बाविस्कर यांच्या पार्थिवाला मानवंदना देण्यासाठी गेलेले जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांचा दुर्दैवाने किरकोळ अपघात झाला. जवानाच्या पार्थिवाचे दर्शन घेताना मिलिटरी ट्रकवर चढत असताना वरच्या लोखंडी रॉडला त्यांचे डोके जोरात आदळल्याने रक्तस्राव झाला. या स्थितीतही त्यांनी शहीद जवानाला पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली आणि कुटुंबियांचे सांत्वन केले. मिलिटरी ट्रकवर चढताना मंत्री महाजन यांच्या डोक्याला जोरात मार लागला आणि रक्तस्राव सुरू झाला. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष सुनील काळे, कामगार नेते मिलिंद मेढे, भाजप शहराध्यक्ष सुनील माळी व शेख अखलाक यांनी तातडीने त्यांना उपचारासाठी वरणगावच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये नेले. तेथे डॉक्टरांनी त्यांची ड्रेसिंग करून औषधोपचार केले. उपचारानंतरही मंत्री महाजन यांनी विश्रांती न घेता शहीद अर्जुन बाविस्कर यांच्या पत्नी व कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी कुटुंबाला सांत्वन करताना म्हटले, देशसेवा करत असताना अर्जुनला वीरमरण आले आहे, त्याचे दुःख आम्हा सर्वांना आहे. मी व राज्य सरकार तुमच्या पाठीशी आहोत. यानंतर मंत्री महाजन यांनी अंत्ययात्रेतही सहभाग घेतला आणि तिरंगा सर्कलपर्यंत चालत जाऊन शहीद जवानाला शेवटची मानवंदना दिली. नंतर ते नाशिक येथे महत्त्वाच्या बैठकीसाठी तातडीने रवाना झाले.